काय करायचं, या पोरांचे लग्न एक होत नाही ते बघा. आणि सारखे म्हणते ते पोरी बघा पोरी बघा, कुठं पोरी बघायच्या आणि कशा बघायच्या काय. पोरांना अभ्यास करा म्हटलं तर अभ्यास करत नाही, तर चांगली नोकरी मिळाल्यावर महाग महाग लागून लग्न केले असते. कसे लग्न करणं ते आणि काय. कोणाचा फोन आला अजून? हॅलो.
हॅलो, अहो ते आप्पा एजंटच बोलताय का?
हो हो, आपाच बोलतोय, बोला की.
अहो ते आम्ही आपण पुरी बघायला गेलतो, पोरगी बघायला गेलतो बघा.
हां अं, बर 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 तुम्ही खोमणे काय?
हां, तेव्हा ते हां, खोमने खोमनेच.
हो हो हो, गेलो तुम्ही मागल्या चार दिवसात. त्यावेळेला वडील तुमचं नाही म्हटलं होतं की आटी पूर्ण करता येणार नाही असं तसं म्हटलं.
हां. अहो हां, ते जमीन एकाला जरा वडील नाही म्हणत होतं, पण वडिलांचं कसं जरा जमिनीवर प्रेम असतं ना.
बर
मग आता म्हणवले, आता होय म्हणलं तर ते करूया पूर्ण अटी.
बर.
आपण करूया लग्न त्या पोरीसोबत.
अं, चालतंय की, पण अटी लय त्याने हो, मला लिस्टच काढून दिल्या बघा.
अहो आता तयार केले घरच्यांना, होय म्हणते ती सगळी लग्न करायला.
बर.
बघा की तेवढं.
अं, बघा एकदा विचारून अजून वडिलाला, तुम्हाला अटी सांगतो.
हम्म, सांगा सांगा, झालं आम्ही तयार झालोय.
अं, बैठकीत बसल्यावर त्याने चाललं होतं बघा एकवीस तोळं सोनं.
<clears throat> एकवीसच तोळा का?
हां, एकवीस तोळं सोनं, हे कमी एक तोळा घेणार नाही.
हम्म, चालतंय चालतंय आम्ही.
आणि ते लग्नानंतर एकवीस तोळं सोनं हे मुलीच्या वडिलाला द्यायचं नाही, तुम्ही म्हणसाल पुन्हा मुलगी घेऊन येईल.
अहो, असं आहे व्हय?
हां, मग लग्न होईपर्यंत मुलीच्या अंगावर राहणार.
मुलीच्या ल मुलीच्या वडिलाला द्यायचं.
हां, लग्न झाल्यानंतर मुलीच्या मुलीचं वडील ते सोनं घेऊन जाणार.
हां, आणि नंतर मुलीच्या. बरं बरं चालतंय.
हां, आता ते झालं. आणि थ्री बी एच के बंगला ते तुमचं तुम्हाला राहायला.
आमचा आम्हाला राहायला three B three B H K बंगला.
हां, ते काय वडील येऊन राहणार नाहीत वगैरे काय नाही.
हां हां.
तसं काय आलंय का पंधरा वीस दिवसात तर महिना दोन महिना राहायला काय अडचण नाही तशी येणार.
हां हां.
पण ते तुमची इच्छा, तुमचा संबंध कसं राहते तर काय राहते त्याच्यावर अवलंबून आहे.
एकवीस तोळा दिल्यावर चांगलंच राहतं ते.
हां, आणि दुसरी गोष्ट अशी आहे की अं, कुकरची शिट्टीचा आवाज आलेला तिला चालत नाही, फुस आवाज येतोय का?
हम्म. हां. अहो मग जेवण कोण बनवायचं हो?
तसा तिला ते खवल्या नाग आल्यासारखं वाटतोय अंगावर, खवल्या साप असतो का, हा, तसला साप अंगावर आल्यासारखं वाटतोय.
हां हां.
मग ती किचनमधनं बाहेर येते पळून.
हो मग असं केल्यावर भात कोण लावायचं, जेवण कोण बनवायचं?
अहो आता तुम्ही एकवीस तोळं सोनं, थ्री बी एच के बंगला, म्हणजे ह्या सगळ्याचा बजेट होते तीन कोटी रुपये.
होय की अहो.
मग एवढा खर्च करून तुम्ही पोरगी आणता तर तुम्हाला एखादा स्वयंपाकाला माणूस ठेवा ना तुम्ही, आचार्य ठेवा ना, एखादी महिला ठेवा.
होय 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 आज. हम्म.
हा बरं, पुढचे ऐकून घ्या.
हां
आणि पीठ एकदा काढलं का नाही तिनं असं डब्यातनं बाहेर, तर तिला असं सगळं भीती भीती घराच्या काय दिसत नाही, किचन बिचन काय दिसत नाही, असं मोकळं आकाश असल्याने वाटतंय तिला.
हां. अहो, असं कसं काय हो?
हां, त्यामुळे ते अं, पीठ मळायला पण जाऊ शकणार नाही.
हां.
हां, जे काय असेल ते तुम्हाला ते दुसऱ्याकडे बनवून बाय लावा काय बी लावा, त्यात तुमचा तुमचा प्रश्न आहे.
मग त्याला पण बाज लावायची का? बाबा.
आणि त्यानंतर पुढचं सगळ्यात महत्त्वाचं, तिला पाणी अंगाला लागलं का चक्कर येत्या.
हां हां.
अहो असं कसं काय?
हो, पाणी अंगाला लागलं का तिला चक्कर येत्या.
मग आंघोळीला गेल्यावर पण तसंच करता का?
आंघोळीला गेल्यावर तर निम्मी आंघोळी झाल्यावरच ते अंगाला पाणी लागते ना थोड्या वेळानं, तर ते बाथरूममधनं बाहेर येत्या.
हां हां. अहो मग कपडे घालून येत्या तसे कपडे काढून येत्या?
आता मी तर काय बघायला गेलो का तुम्ही तर काय बघायला गेला, ते वडील सांगत होते म्हणून मी तुम्हाला सांगतोय हो. त्यात मला काय फायदा आहे का सांगा बघू बरं.
हां हां. नाही नाही, काय फायदा नाही.
तुमच्यासाठी मी करतोय हो, दिवसाचं रात्र रक्ताचं पाणी करून तुम्हाला मुलगी बघायला लागलोय.
हम्म हम्म.
हां, आणि पुढची अजून एक अट राहत्या.
हा
हे सगळं झालं पण मुलगी रानात म्हणून कामाला अजिबात जाणार नाही.
हा
हा,
हां, त्याचं त्याचं तेवढी गॅरंटी देतो बघा मी, पुरीला रानात नेतच नाही.
कशाची मुलगी कामाला रानात जाणार नाही गॅरंटी देणार?
हो हो, गॅरंटी देतो.
कसं काय तुम्ही गॅरंटी देऊ शकता एवढी खात्रीशीर कॉन्फिडन्स कसं काय बोलू शकताय?
अहो एकवीस तोळ सोनं द्यायचा किती खर्च होतो बघा तुम्ही, एक सव्वा दोन लाखा सव्वा दोन कोटीपर्यंत जातोय.
हां
आणि थ्री बी एच के बांधायला एक पन्नास साठ लाख तर लागतातच.
हां, तीन कोटी झालं.
टोटल तीन कोटी.
हां,
माझ्याकडे आहे जमीन दहा एकर, माझं घर आहे पडकं.
बर.
एवढं सगळं करायला माझ्या जमीन सकट अख्खं घर विकायला लागतंय.
अरे बापरे, मग असं करा की मग पुन्हा आता आता सगळं हे करा आणि पुन्हा रानात नाही लोकांच्या कामाला नेता का मग पोरीला
मग काय राहतच नाही. अहो आता ते रानात जायचं नाही म्हणता म्हटल्यावर मग मंदिरात घेऊन जातोय, सावलीत मस्तपैकी दोघं जण बसतोय एकत्र.
मंदिरात कशाला?
भीक मागायला.
अरे तुमचं आयडिया चांगले आहे राव, छत्री बित्री लावावर एसी रूम बसवा आणि भीक मागत बसायचं.
मग तर काय.
तुमच्या बाण असे लग्न केले ते का तुमच्याकडे पैसे नाहीत म्हणून नाही सांगायचं, तुम्ही बेकार आहे म्हणून सांगायचो. मग आधी कशाला म्हणत होता गरीबाची मुलगी चालत्या, अगदी करून खाणार असली चालत्या. तुम्ही बी गरीबच आहे मग हो.
अहो आम्ही हाय गरीब, पुरी पुरीचा बाप पण गरीब आहे.
हा,
त्याला कळत नाही का पन्नास वर्षात त्यानं जेवढं कमवलंय त्या पन्नास पट एका वीस वर्षाच्या पोराकडनं मागतोय.
अहो तुमचं सगळं खरं आहे की तुम्ही म्हणताय, पण मी ते काय म्हणते तर माझी मुलगी आहे, माझी मुलगी चांगल्या घरीच गेली पाहिजे.
मग आमचं घर काय वाईट आहे का? सगळी माणसं सोन्यासारखी येते की.
अहो तुम्ही म्हणताय सोन्यासारखे तो सोन्यासारखे ते का लोखंडासारखे ते का त्यांना मुलीच्या वडिलांना न्यायला कोणाला काय माहिती आहे?
अहो मग एवढा विश्वास नाही का पोरगी द्यायला लागलाय म्हणल्यावर, का फक्त पैशासाठीच लग्न लावायचं आहे?
नाही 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 नाही, पैसे विषय कुठं आहे, पैसे वगैरे परिस्थिती चांगली असावी एवढीच अट आहे त्यांची.
अहो, एवढ्या आट आहे मग एकवीस तोळं सोनं घेऊन त्यांच्या पैसे कशाला ठेवायचं आहे?
बर,
आमच्या पैसे तर ठेवायचं पूर्वीसोबत, काय तर कमी जास्तीला केलं असतं यूज.
पुन्हा काय मग तुम्ही माघारी ऐकून पुन्हा माघारीच पैसे घेणार आहे. मग तुम्ही कसलं मोठं तुम्ही पैसे देऊन पुन्हा गावावर सांगणार तीन कोटी रुपये देऊन मी पोरगी आणली, हे झालं ते झालं ना असं झालं तसं झालं.
अहो सांगायचं न सांगायचं राहू द्या, पण ती पोरगी बघा, तिच्या अटी बघा.
मग आटी काय तिचं काय एकवीस तोळं सोनं, तीन बी एच के बंगला, ही वडिलाची आट आहे हो. आणि कुकर जी शिट्टीचा आवाज तिला चालत नाही, तिचा ते प्रॉब्लेम आहे, शारीरिक प्रॉब्लेम आहे.
हो.
आणि पीठ हातात घेतलं का आकाश पांढरं असल्यासारखं दिसतंय, ती तिचा डोळ्याचा प्रश्न आहे.
हम्म. हां.
आणि पाणी अंगाला लागलं का तिला काही कळतच नाही.
अहो मग असं येड्या पोरीनं एकवीस तोळे सोनं मागायचं पटतंय का तुम्हीच सांगा?
आ मग तुला लगीन करायचं करणार तर राहू दे की, विषय कट कर की मग.
अहो लग्न करायचं असं झोळीत मारण्यापेक्षा ताटीवर गेलेलं चांगलं आहे लग्न बिग्न करून.
अरे बाबा, झोळीत गेला काय ताटीवर गेला काय, आप मे मेला जग जग बुडालं, वाचतो कोण, कोणाच काय राहायचं आहे? जा मर जा, जा तुला कोण अडवलंय? झोळीत गेला काय आणि ताटीवर गेला काय, कोण विचारा येत नाही, बघा येत नाही मागं.
अहो येत नाही पण आता असते की सगळ्यांना लग्न बिग्न करून मगच मरायचं असतंय, तसं करायचं म्हणलेलं.
अरे बाबा, मग तुला आई वडील आधी सांगत होते अभ्यास कर, त्यावेळेला तुला अभ्यास केला असता काय बिघडलं असतं का? अभ्यास करून चांगलं सरकारी नोकरी मिळाली तर पोरी ही एवढं सोनं नाही घेऊन आले असत्या रे.
अहो आ- ठीक आहे, झाली चूक, आता काय करायचं?
आता ना बाई असं एकायचं बघ.
ऐकायचं पण आज पुरी तरी पुरीने तर जरा तर एक पाच दहा तोळ ठीक आहे, एकवीस तोळ.
नाही नाही नाही, तिला एकवीस तोळ पाहिजे, दहा तोळ्याचा हार करायचा, त्याला गंठण करायचा आहे.
दहा तोळ्याचं.
हा, आणि आठ तोळ्याच्या बांगड्या करायच्या त्या, अठरा तोळ झालं.
हा.
आणि मंगळसूत्र एक दोन तीन तोळ्याचं पाहिजे, अंगठ्या वगैरे इकडे तिकडे दोन, असं एकवीस तोळच पाहिजे, त्याची आठ आहे लहानपणापासून.
हा मग ते मंगळसूत्र तर ठेवणार का ते पण ब- बाप घेऊन जाणार आहे तिचा?
नाही नाही, मंगळसूत्र राहणार घे तुम्हाला हो.
आणि बाकी सगळं?
नाही नाही, ते आता बघा त्या वडिलाची इच्छा आहे, जर वडिलांना एकवीस तोळ न्यायचंच म्हणला तर मंगळसूत्र डुप्लिकेट करेल ते, ते काय तर करेल त्यांचं त्यांचं नियोजन, ते आपणाला काय हे करायचं नाही.
हा.
तुम्हाला हे अटी मान्य आहे का सगळ्या?
अहो, राहू दे एवढं लग्न करण्यापेक्षा.
अरे का बाबा का डोकं खाल्लंय माझं मागापासून, अर्धा पाऊण तास झालं बोलतोय न, तुला होत नाही तर विषय कट करणार, पुन्हा कशाला फोन लावलाय बिनकामाचा?
अहो आम्हाला वाटलं जरा तर का एकवीस तोळं सोनं आणि घराचं ठीक आहे, ह्याच्यानंतरच्या अटी तर आता आता कळल्या आम्हाला.
आ बाबा, इथं सगळे आज हे जग असं आहे, कसाईचं झालंय, फोडलेला कापायशिवाय उद्योग नाही आता.
हा बघ तर काय.
पैसे असले तर पुन्हा मला फोन करणार तर फोन करू नको, ठेव फोन.
बरं बरं राहू द्या, ठेवतो फोन मी.
आणि तो काय त- त- बदल ह्यात झाला केला तर वडिलाला सांग फोन करायला, तू पुन्हा एवढा फोन करू माझी मस्तक कशी राहते तुला बघितलं का?